आता एक नामांकित साज येतोय पळायला. कोकऱ्याच्या मैदानात ज्या जोडीला पहिला नंबर घेतला होता, अर्णव सचिन हरेकर तुरळकरांचा राजा आणि सर्जा येतोय पळायला. एक जबरदस्त जोडी आहे. बऱ्याच मैदानावर गुलाल घेणारी तुरळ गावातली जोडी आहे. असंख्य चाहते आहेत या जोडीचे. आज या ठिकाणी घरच्या मैदानावर ही जोडी गुलाल घेणार का? बऱ्याच जणांच्या मनामध्ये या ठिकाणी उत्सुकता लागून राहिलेली आहे. अर्णव सचिन हरेकर यांचा घरचा साज आला. जोडीचा ड्रायव्हर अर्थातच वेगाचा बादशाह रुपेश पिंगळकर गोळवलीवाला.
तर नमस्कार मंडळी, मी आदर्श हरेकर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या मराठी मुली चॅनल आदर्श हरेकर ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दिवस दुसरा गणपती गणेश चतुर्थीचा आणि मी त्या आपल्या दुसऱ्या गणपतीची पूजा करायला चाललो आहे. हे बघा, बैलांसाठी चार वगैरे आणून ठेवले सकाळ सकाळीच. हे बघा आपले राजा सरजा. हे राजा, काय रे, ये. हा मला मारतो साला हगरे. ओ राजा सरजा, आज जायचं आहे शर्यतीला, चल येतो नंतर. तर मित्रांनो, आजच्या दिवसाचा सीन असा आहे की आज आम्ही जाणार आहोत शर्यतीला. आज शर्यतीची व्हिडिओ देखील तुम्हाला पाहायला मिळेल, कारण काय गणपती नाही काय नाही, मतलब बैल शर्यती नेऊया. आज शर्यती होत्या ना, मतलब बैल शर्यतीला नेऊया. आणि ही बघ आहे आमची. तू इकडे काय करतेस? का आयन फुला वगैरे घेऊन निघाले पूजेला.
दुर्वा फुलांना नाही.
दुर्वा कुठं आणले? दुर्वा नाही त्याच्यात. एक दोन तीन. आणि ही आपली बगेरा, बगेरा धुवायला झाली. ही बघा खान झाली किती. चला तर मग गणपतीची पूजा वगैरे करूया आणि लगेच निघूया. तर फायनली पोचलोय आपण इथे. पूजा वगैरे आहे, पूजेची वगैरे तयारी करून ठेवली. हे बघ फुला वगैरे, दुर्वा
दुर्वा त्याच्यात आहेत, त्याच
दुर्वा आहेत. अजून काय नैवेद्य,
नैवेद्य ह्या ह्यातला घालायचा बघ. हा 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 पाकिट बघ.
लाडू
पाण्या
परत.
घन बोलायचं हो.
मग ती नीलू कुठं आलाय? अहो बाला हा ना.
तर मित्रांनो, पूजा वगैरे करून झाले आणि तुम्हाला मी आजचा दिनचा सीन सांगतो, आज काय काय करणार आहोत आपण. आज आपण शर्यतीला जाणार आहोत. तर हा मित्रांनो, गणपतीत देखील शर्यती चालत. आज कुटरे गावामध्ये शर्यती आहेत आणि आपले बैल देखील जाणार आहेत तिकडे, कारण घरात काय गणपती नाही आपल्या, काय नाही म्हटलं बैल तरी जाऊ दे शर्यतीला. गणपती असे तरी पण नेले असते आम्ही, पण आता <laughs> चान्स गावला ना बैल शर्यतीला न्यायला. यो यो हनी सिंग यो यो. ही बैल जोड राजा बाबू. असं कसं आत्ता कसं एकच आली बा, थांब, एकच कशी आली? आत्ता कसं बरं वाटतंय, बरोबर आहे काय? हीच यायची आहे ना?
हम्म. कमी कर.
आज काहीतरी करा, अजून येतोय गणपती तुम्हाला नाही.
हा बा, काहीतरी करा म्हणून आज
इज्जत राखा काय हो, धरला हा काय? हा आलो. चला, बैलांची तयारी वगैरे करून झाली, चहा वगैरे पिऊन बैलगाडीत भरून निघूया.
डौल मोराच्या मानसार डौल मानसा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तन सर्जाची हनम जोडी, तन सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार, पुन्हा हुवीत हाती घोडी माझ्या राजार.
उलट बांधतो काय बैल? घे जा बंटी.
धरती आबाळाची चाकर, त्याच्या दुनवेची ओ गाडी, धरती आबाळाची चाक त्याच्या दुनवेची ओ गाडी, सुरव्या चंदराची ओ जोडी, सुरव्या चंदराची ओ जोडी.
आपण मैदानात पोचलो आहोत. बघा मित्रांनो, बैल बांधून झाले आपले. वरती त्यांना कागद पण बांधलेला आहे. राजा रे राजा, थोड्याच वेळ स्पर्धा चालू होईल. आता चिठ्ठी वगैरे नावनोंदणी वगैरे करून घ्यायला पाहिजे. चला चला मित्रांनो, नावनोंदणी करून घेऊया. माझं डोकं पण दुखतंय, काय समजत नाही.
सालबाई प्रसन्न तुरळ नऊ नंबरला घ्या. श्री सालबाई प्रसन्न तुरळ,
जा नऊ नंबरला आहे.
अर्णव सचिन हरेकर.
तर बैल आता मैदान दाखवायला जात आहेत.
चला त्यानंतर श्री मानाई देवी प्रसन्न सर्वेश तांदळे,
हे सगळे आपले जॅकी.
आमचे मित्र जांभूळ,
काय बोलत आता? आता बोल, आता कॅमेरा चालू आहे, बोल आता.
सव्वीस नंबरची चिठ्ठी आहे. श्री मानाई देवी प्रसन्न सर्वेश तांदळे, मानाई देवी प्रसन्न, मानाई देवी प्रसन्न सर्वेश तांदळे.
बैल आता मैदान दाखवायला जात आहेत. आता झूम पण वगैरे करूया. कुठे चालाय हवाय का?
तेहतीस नंबर वाघसाई
अरे रे रे रे
किती? वीस नंबर वाघदेवी प्रसन्न ढोकलोली टाकलं.
भाऊ, पाठी थांब, पाठी थांब, त्याच्या पाठी थांब.
त्यानंतर सुरेश दगडू चिनकटे कुटरे, बाजी आणि बक्या. भैरी चंडिका प्रसन्न निधी मयूर ओकटे कडवई. कासे, श्री केदारनाथ प्रसन्न कासे. गणपती बाप्पा मोरया सरंद बुरुंबाड, गणपती बाप्पा मोरया आबा.
सर्जा
जाऊ द्या, वेगाचा ड्रायव्हर म्हणून ज्याला पाहिलं जातं. काय जोडी पिकअप घेतलाय, जबरदस्त जोडी पळतीये. वळव वळव रुपया वळव. आता बघा जोरात पळवायला पाहिजे. नाथ खुळा जबरदस्त जोडी पळवतोय रुपेश टिकेकर गो या ठिकाणी गोळवली.
तर बैल आता आपल्या पळायला जातात,
आणि उजव्या बाजूला पळतोय तो समाजाचा लाडका कृष्ण.
बैल आता पळायला जातात मित्रांनो. कोण? तर मित्रांनो आपल्या बैलांचा नंबर आलाय, आपल्या रुपयाच्या जोडीचा दोन नंबर आलाय, गाजाचा आणि सर्किटचा. आणि आपल्या बैलांचा देखील गुलाल बसलाय, तिसऱ्या की चौथ्यात आहे, तिसरा तिसरा की चौथा नंबर आहे आपला. अजून चौथा चौथा नंबर आपला आलाय. कन्फर्म नाही आहे ना, तिसरा की चौथा, तिसरा का चौथा तर कन्फर्म नाही, पण नंबर आलाय खरा. लाव गुलाल लाव, काजा आहे,
हल. अरे ए, काय घाबरतोय पाहुणं?
पट्टे जेवला
आजच आजच काय आहे?
पाहुण्याची जेवलं
तिकडला घुसायला तिकडला. अरे ह्याच्यात गुलारच नाही आदर्श.
मी भिजवली नाही.
जरा जरा लाव.
टाकायचा नसतो.
यांच्याकडे की रुपयाकडे
आता काय जरा जरासं लावायचं. पण याला पलाला होतो घालायला.
कोण
सगळं कमी लागली आता वेळ ना.
कोण
नखऱ्याने.
कोण नखऱ्याने हरवली तुला.
अरे गुलार हाय का नाही?
तर मित्रांनो आजची शर्यत संपले आणि आम्ही घरी आलोय. आता वाजले आठ आणि आता थोड्या वेळात लोक आरतीला येतील इकडे. आणि खूप वेळ झाला घरी येऊन. आणि आजच्या स्पर्धेचा रिझल्ट हाच की आपल्या बैलांचा चार नंबर आलाय, चौथ्या नंबरला आपले बैल आले. आणि टोटल पाच बक्षीस होती, पाच ते चार चौथ्या नंबरला आपले बैल बसले. खरं तर मित्रांनो तीन नंबर होता, पण थोडी भांडणं झाली तिकडे, असं तसं झालं. त्यानंतर मग आपण मग म्हटलं चल जाऊ दे, चौथा नंबर ठीक आहे, ठीक आहे, चालतं, कधी कधी होतं असं मैदानात मित्रांनो. तर चला ही आजची व्हिडिओ आपण इथंच संपूया. व्हिडिओ व्हिडिओमध्ये काही खास नव्हतं, तरी पण लाईक शेअर सबस्क्राईब करा भावासाठी. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.